कळंबमध्ये महिलेचा मृतदेहासोबत दोन दिवसीय झोपला, तिसऱ्या दिवशी वास येऊ लागल्यानं बाहेर पडला, आरोपीची थरारक कबुली. महिलेची हत्या केल्यानंतर आरोपी मृतदेहासोबतच त्याच खोलीत दोन दिवस झोपला अशी थरारक माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. मृतदेहाशेजारीच बसून त्यानं जेवणही केलं, मात्र तीन दिवसानंतर मृतदेहाचा वास येऊ लागल्यावर तो महिलेची बॉडी घेऊन घराबाहेर पडला. त्यानंतर आरोपी रामेश्वर भोसलेनं आपल्या केज येथील मित्राला घेऊन येत मृतदेहही दाखवला. रामेश्वर भोसले हा मृत महिला मनीषा बिडवे यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा. काही आक्षेप असलेले व्हिडिओ आणि फोटो दाखवत मयत महिला आरोपीला टॉर्चर करत असल्याची माहिती त्यानं पोलिसांना दिल्याचं कळत आहे. बावीस मार्च रोजी हत्या घडली, त्या दिवशी महिलेनं आरोपीला उठाबश ही काढायला लावल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. या प्रकरणी आता बीड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन मारेकऱ्यांना ताब्यात घेतलं आहे. रामेश्वर उर्फ राण्या माधव भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद अशी या दोन आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी अटक केल्यानंतर आरोपीनं हत्येची कबुली दिली आहे. तसेच आरोपीनं पोलिसांना दिलेल्या जबाबात भयावह माहिती देखील दिलेली समोर आली आहे.